शाळेने एक पत्रक काढलं. यंदाच्या वर्षापासून शाळेतल्या सर्वात गरीब मुलाला आर्थिक मदत द्यायची आहे. तेव्हा शिक्षकांनी प्रयत्नपूर्वक अचूक मुलगा निवडावा, ज्यायोगे ही मदत योग्य विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला मिळेल. आता सर्वात गरीब मुलगा शोधणे म्हणजे खरोखर पंचाईतच होती. ही छोटी मुलंसुद्धा इतकी नीटनेटकी राहतात की अगदी एक विजार एक सदरा असेल तरी तो रोज धुवून वाळवून त्याची इस्त्री केल्यासारखी घडी करून मगच तो घालतात. गरीब मुलगा शोधायचा कसा आणि प्रत्येकाला विचारायचं तरी कसं, तुमच्यात कोण गरीब, तेही सर्वात गरीब म्हणून? मोठीच अडचण होती. तीन चार दिवस नुसता अंदाज बांधण्यात गेले. वयाने मोठ्या माणसांमध्ये गरीब मुलगा शोधणं सोपं आहे, पण लहान मुलांमध्ये अडचणीचं. शेवटी दोन चार मुलांना हाताशी घेतलं, जी गाडीने शाळेत यायची आणि गाडीनेच घरी जायची. मधल्या सुट्टीत अचानक वर्गात आलो तर ती सफरचंद खाताना मला दिसायची. अशा मुलांना विचारलं, मला एक मदत कराल का? आपल्या वर्गातला सर्वात गरीब. माझं बोलणं पूर्ण व्हायच्या आधीच क्षणाचाही विलंब न करता सर्वांनी एकच नाव उच्चारले, सर, आपल्या वर्गातला तो मयूर आहे ना, तो सर्वात गरीब आहे. मुलांनी एका झटक्यात प्रश्न सोडवला होता. मी विचारलं, कशावरून म्हणता? सर, त्याचा सदरा दोन तीन ठिकाणी तरी फाटलाय. त्याने शिवलाय, पण फाटलेला शर्ट घालतो. त्याची खाकी पॅन्ट तर नीट बघा, मागून दोन ठिगळं लावलेली आहेत. चपला त्याला नाहीतच. मधल्या सुट्टीत आम्ही डबा उघडतो, तो मात्र प्लॅस्टिकच्या पिशवीतून अर्धी भाकरी आणतो. सर, ती भाकरी ही कालचीच असते. भाजी कुठली सर, गुळाचा खडा असतो. आम्ही सांगतो, तो सर्वात गरीब आहे, शाळेने त्याच मुलाला मदत द्यायला हवी. मुलं एखाद्या खळाळत्या प्रवाहासारखी पुढे बोलतच राहिली, पण मला ते ऐकू येणे शक्य नव्हते. मी विचार करू लागलो, मयूर एवढा गरीब असेल की सर्वांनी एकमुखाने त्याच्या गरिबीचे दाखले द्यावेत? कारण मयूर वर्गातील सगळ्यात चपळ मुलगा होता. अक्षर स्वच्छ मोकळं होतं. त्या अक्षरात त्याच्या नितळ मनाचे दर्शन मला घडे. एकदा तर त्याची वही मी माझ्या घर घरात पत्नीला दाखवली आणि म्हटलं, पाहिलंस, हे सातवीतल्या मुलाचे अक्षर. असं अक्षर असावं हे माझं स्वप्न होतं. उत्तराला सुबक परिच्छेद, समास सोडून योग्य प्रस्तावना आणि अखेर करून लिहिलेली उत्तरे. वह्यांचे गठ्ठे आणायला मयूर सर्वात आधी धावत येई. माझ्या आधी ते गठ्ठे उचलून वर्गात नेण्याचा उत्साह मला थक्क करून टाकत असे. असा मयूर परिस्थितीने एवढा खचलेला असेल याची कल्पनासुद्धा मला येऊ नये, या गोष्टीचीच मला खंत वाटली.
जी गोष्ट माझ्या इतर विद्यार्थ्यांना उमगते आणि मला त्याचा पत्ताही नसतो. अरे रे, मी खूप कमी पडतोय. मयूर गेल्या सहलीला आला नव्हता. अवघी पंचवीस रुपये वर्गणी होती, पण त्याचं नाव यादीत नव्हतं. आपण त्याला साधं विचारलं सुद्धा नाही. आलेल्या मुलांच्या किलबिलाटात न आलेल्या मयूरची मला आठवणही झाली नव्हती. केवळ पंचवीस रुपये नसल्याने त्याचे नॅशनल पार्क बघण्याचे राहून गेले. एका छान अनुभवाला मुकला होता तो. हा आनंद मी हिरावला होता. यादीत मयूरचे नाव नाही म्हणून मी त्याला जवळ का बोलावलं नाही? मयूर स्वतःहून सांगणं शक्यच नव्हतं आणि माझ्या व्यग्र दिनक्रमात मयूरसाठी जणू वेळच शिल्लक नव्हता. शिक्षक म्हणून मी एक पायरी खाली आलो होतो. खरंच आहे, मुलांनी सुचवलेलं नाव, आर्थिक मदत, तीही भरघोस मदत मयूरलाच मिळायलाच हवी. आता शंकाच नव्हती. त्याची गरिबी बघायला त्याच्या घरची घरी जायचेही काहीच कारण नव्हते. मुलांनी एकमुखाने सुचवलेले नाव आणि मयूरने सहलीला न येणं याची सांगड घालून मी मुख्याध्यापकांना नाव देऊन टाकले. मयूर जाधव, सातवी अ, अनुक्रमांक बेचाळीस. डोळ्यावरचा चष्मा हातात खेळवीत आदरणीय मुख्याध्यापक म्हणाले, खात्री केली आहे ना सर? कारण थोडी थोडकी रक्कम नाही. या विद्यार्थ्याची वर्षाची फी, त्याचे शालेय शिक्षण, साहित्य, गणवेश इत्यादी सर्व या रकमेत सामावणार आहे. मुख्याध्यापकांना मोठ्या आत्मविश्वासाने मी म्हटलं, सर त्याची काळजीच करू नका. वर्गातला सर्वात गरीब आणि आदर्शही म्हणा हवं तर मयूर जाधवच आहे. एका योग्य विद्यार्थ्याची निवड केल्याचे समाधान घेऊन मी निघालो. मयूरला मिळणारी मदत, त्यामुळे त्याचे आर्थिकदृष्ट्या सुसह्य होणारे व शैक्षणिक वर्ष याची कल्पनाचित्रे रंगवताना दिवस कसा संपला ते कळलेच नाही. दुसऱ्या दिवशी शाळेत लवकरच गेलो. देखण्या अक्षराच्या कदम सरांनी मोठ्या दिमाखाने फळा सजवला होता. त्यावर गरीब असूनही आदर्श असं म्हणून मयूरचं नाव होतं. शाळा भरली. मी अध्यापक खोलीत बसलेलो होतो. इतक्यात खोलीच्या दाराशी मयूर उभा दिसला. त्याच्या चेहऱ्यावरचा भाव समजत नव्हता. राग आवरावा तसा करारी चेहरा म्हणाला, सर रागावू नका, पण आधी त्या फळ्यावरचे माझे नाव पुसून टाका. अरे काय बोलतोयस, तुला समजतंय का? तो म्हणाला, चुकतही असेन मी, वाटेल ती शिक्षा करा मला, पण ते नाव. त्याच्या आवळलेल्या मुठी, घशातला आवंढा, डोळ्यातलं पाणी, मला कशाचाच अर्थ लागेना. मी ज्याचं अभिनंदन करायच्या तयारीत तो असा माझ्यासमोर, काही उमगत नव्हतं मला. तो पुढे म्हणाला, सर मला मदत कशासाठी? गरीब म्हणून? मी तर श्रीमंत आहे.
त्याची रफू केलेली कॉलर माझ्या नजरेतून सुटत नव्हती. येतानाच त्याचे अनवाणी पाय पाहिले होते. शाळेच्या चौदा वर्षाच्या माझ्या व्यावसायिक कालखंडात अशी पंचाईत प्रथमच आली होती. अरे पण, माझं बोलणं अडवत तो म्हणाला, सर विश्वास ठेवा, मी श्रीमंत आहे. कदाचित सर्वात श्रीमंत असेन. सर, मी गरीब आहे हे ठरवलं कोणी? मी चुकतोय बोलताना हे कळतंय मला, पण सर ते नाव तसंच राहिले तर मी आजारी पडेन आज. अचानक तो जवळ आला आणि त्याने माझे पायच धरले. त्याला उठवत मी म्हणालो, ठीक आहे, तुला नकोय ना ती मदत, नको घेऊस, पण तू श्रीमंत आहेस ते कसे काय? मयूर म्हणाला, सर माझ्या अभ्यासाच्या वह्या बघा, कुठल्याही विषयाच्या, त्या पूर्ण आहेत. पुस्तकं मी सेकंड हँड वापरतोय, खरंय, पण मजकूर तर तोच असतो ना? मनात काय उतरवतो ते महत्त्वाचे नाही का? सर, माझे पाचवीपासूनचे मार्क बघा, नेहमी पहिल्या तीनात असतो मी. गेल्या वर्षी स्पोर्ट्सपासून निबंधापर्यंत सर्व बक्षिसे मलाच आहेत. सर, सर सांगा ना, मी गरीब कसा? मयूर मलाच विचारत होता. आता मगाचचं दुःखाचं पाणी विरून त्यात भविष्याचं स्वप्न थरारत होतं. मी म्हणालो, खरंय मयूर, पण तुला या पैशाने मदतच. मला मध्येच अडवत मयूर म्हणाला, सर मदत कसली? माझी श्रम करण्याची वृत्तीच नाहीशी होईल अशानी. शाळाच फी देतीये म्हटल्यावर मी वडिलांबरोबर रंगाच्या कामाला जाणं बंद करेन. म्हणजे? तो पुढे म्हणाला, वडील घरांना रंग द्यायचे काम करतात. कॉन्ट्रॅक्टर बोलावतो तेव्हाच काम मिळते. तेव्हा ते मला त्यांच्याबरोबर नेतात. चार पैसे मला मिळतात, ते मी साठवतो. सर, संचयिका आहे ना शाळेची, त्यातलं माझं पासबुक बघा. पुढच्याही वर्षाची फी देता येईल एवढी रक्कम आहे त्यात. मुलांनी तुम्हाला काहीतरीच सांगितलेलं दिसतंय, म्हणून तुम्ही मला निवडलेलं दिसतंय. पण सर, मीच नाही तर आमचं घरच श्रीमंत आहे. घरातले सगळे काम करतात. काम म्हणजे कष्ट. रंगाचं काम नसतं तेव्हा बाबा स्टेशनवर हमालीही करतात. आई धुणंभांडी करते. मोठी बहीण दुसरी तिसरीच्या शिकवण्या घेते. सर, वेळ कसा जातो, दिवस कसा संपतो ते कळतच नाही. शाळेतल्या वाचनालयातली पुस्तकं मीच सर्वात जास्त वाचली आहेत. तुम्हीच सांगितल्याप्रमाणे लेखकांनाही पत्र पाठवतो मी. सर, माझ्या घरी याच तुम्ही. माझ्याकडे पु ल देशपांडे यांच्या स्वाक्षरीचं पत्र आहे. सर, आहे ना मी श्रीमंत?
आता तर तो स्मितरेषांनी मोहरला होता. तो बोलतच होता, सर, शेजारच्या काकांकडून मी उरलेल्या वेळात पेटीही शिकलो. रात्री देवळात होणाऱ्या भजनात मीच पेटीची साथ देतो. भजनीबुवा किती छान गातात, ऐकताना भान हरपून जातं. त्याच्या सावळ्या रंगातही निरोगीपणा चमकत होता. अभावितपणे मी विचारलं, व्यायामशाळेतही जातोस? सर, तेवढी फुरसत कुठली? घरातच रोज चोवीस सूर्यनमस्कार आणि पन्नास बैठका काढतो. अंगावर एक थरार उमटला कौतुकाचा. मी म्हणालो, मयूर मित्रा, मला तुझा अभिमान वाटतो. तुझ्यासारखा श्रीमंत मुलगा माझ्या वर्गात आहे त्याचा. म्हणूनच म्हणतो सर. त्याला मध्येच अडवत मी म्हणालो, हे नाव ज्या कारणासाठी आहे त्यात तू नक्कीच बसणार नाहीस. आमची निवड चुकली, पण याचं रूपांतर वेगळ्या शिष्यवृत्तीत होईल. शाळेतील सर्वात अष्टपैलू बुद्धिमान मुलगा म्हणून हे पारितोषिक तरी. माझं बोलणं अडवत मयूर म्हणाला, सर, एवढ्यात नाही, त्याला वर्ष जाऊ द्या. मी लिंकनचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र वाचलं, हेलन केलरचं महात्मा फुले यांचे चरित्र वाचलं. सर, हे वाचलं की कळतं की ही माणसे केवढे कष्ट करून मोठी झाली. माझ्यासारख्या मुलांना प्रोत्साहन द्या, योग्य वयात ते परखड मार्गदर्शन करा. पण सर, नको त्या वयात असा पैसा पुरवत गेलात तर घडायचं राहूनच जाईल. जे काय करतोय ते पैशासाठी असं होऊन जाईल. Sir, sir please. वाचनानं, स्पर्धांमधल्या सहभागानं, कलेच्या स्पर्शानं, कष्टानं त्याच्या वाणीला प्रगल्भतेची खोली होती. संस्कारामुळे नम्रतेची झालर होती. आता मला माझ्यासमोरचा मयूर जाधव स्पष्ट दिसतही नव्हता. त्याच्याबद्दलच्या कौतुकाचे अश्रू माझ्या डोळ्यात दाटले होते. शाळेतला सर्वात श्रीमंत मुलगा माझ्यासमोर उभा होता. परिस्थिती पचवून परिश्रमाने स्वतःवर पैलू पाडणारा श्रीमंत.